रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या समाधी शेजारी असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्याचा वाद पुन्हा एकदा मूळ धरतोय. छत्रपती संभाजीराजेंनी वाघ्या कुत्र्याचा पुतळा आणि त्याखालचा चबुतरा हटवण्याची मागणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंकडे एका पत्राद्वारे केली. आपण ही बातमी कदाचित पाहिली असेल. छत्रपती संभाजीराजेंच्या या मागणीचं प्रयोजन काय आणि आत्ताच त्यांनी ही मागणी का केली आहे? वाघ्या पुतळ्याला छत्रपती संभाजीराजे आणि शिवप्रेमींच्या एका गटाचा विरोध का आहे? आणि जसं शिवप्रेमी म्हणतात त्याप्रमाणे खरंच वाघ्या हे पात्र शिवरायांच्या इतिहासात जबरदस्तीनं घुसवण्यात आलंय का? असे असंख्य प्रश्न कदाचित तुमच्या मनात असतील आणि त्याच प्रश्नांची उत्तरं काही इतिहास अभ्यासकांची मतं, ऐतिहासिक नोंदी आणि काही तथ्यांच्या आधारे आपण शोधण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी विनोद तळेकर. NDTV मराठीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आपण पाहताय चर्चेतली बातमी. सुरुवातीला पाहूया छत्रपती संभाजीराजे नेमकं काय म्हणाले आहेत या मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात. संभाजीराजे असं म्हणतात की हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड इथं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत काही कथित वाघ्या कुत्र्याची एक समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आली आहे. या वाघ्या कुत्र्याचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ आढळून येत नाही. तसंच भारतीय पुरातत्व विभागानं सुद्धा ही समाधी किंवा संरचना आणि वाघ्या कुत्र्याचं ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती किंवा पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्टोक्ती केली आहे. त्यामुळे ही संरचना 31 मे 2025 पर्यंत हटवावी असं संभाजीराजे म्हणतायत. संभाजीराजेंच्या या पत्राला संदर्भ काय? तर 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर वाघ्या नावाच्या एका कुत्र्यानं त्यांच्या चितेमध्ये उडी मारून स्वतःहून प्राणत्याग केला अशी एक कथा सांगितली जाते. आपणही ती ऐकली असेल. वाघ्या हा कसा स्वामीनिष्ठेचं प्रतीक होता अशा आशयाची मांडणी या कथेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. वाघ्या कुत्र्याच्या कथेचं समर्थन करणाऱ्यांचं सुद्धा हेच मत आहे. आणि अधिक नेमकेपणाने जर सांगायचं तर शिवाजी रायगड स्मारक समितीचा वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढून टाकायला विरोध आहे. कारण याच समितीनं स्वातंत्र्यपूर्व काळात रायगड आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी निधी जमवला होता.
याच जीर्णोद्धारादरम्यान 1936 साली वाघ्या या कुत्र्याचा हा पुतळा उभारला गेला. खरं तर हा जीर्णोद्धार पूर्ण झाला होता, त्यानंतर जवळपास 10 वर्षांनी हा पुतळा उभारला गेला आहे. शिवाय ऑगस्ट 2012 साली संभाजी ब्रिगेडनं एक आंदोलन केलं होतं. तुम्हालाही कदाचित ते आंदोलन आठवत असेल, तुमच्यापैकी बहुतेकांना ते आठवत असेल. त्यावेळेला रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा हा पुतळा संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी उखडून काढला होता आणि तो खाली दरीत फेकून दिला होता. संभाजी ब्रिगेडच्या या आंदोलनाला त्यावेळेला आपल्याला आठवत असेल की उत्तर म्हणून प्रति आंदोलन करत शिवाजी रायगड स्मारक समितीनं पुन्हा एकदा वाघ्या कुत्र्याचा जो पुतळा होता तो चबुतऱ्यावर पुन्हा बसवला होता. त्यामुळे छत्रपती संभाजीराजेंच्या या पत्रावर आम्ही या समितीत जे लोक सध्या कार्यरत आहेत त्यापैकी इतिहास अभ्यासक पांडुरंग बलकवडेंचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मी स्वतः जेव्हा पांडुरंग बलकवडेंना फोन केला त्यावेळेला त्यांनी या मुद्द्यावर आपल्याला काहीही बोलायचं नाही अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे दुसरी बाजू आपल्यापर्यंत पोहोचू शकलेली नाही आहे. पहिली बाजू छत्रपती संभाजीराजेंनी जे पत्र लिहिले त्यात त्यांनी जी भूमिका मांडली आहे ती आहे. मात्र दुसरी बाजू या समितीच्या सदस्यांचं काय म्हणणं आहे ही बाजू आपल्यापर्यंत येऊ शकली नाही, कारण बलकवडेंनी बोलायला नकार दिला आहे. पण छत्रपती संभाजीराजे जो मुद्दा मांडतायत त्या मुद्द्याला अनेक इतिहास अभ्यासकांचा सुद्धा पाठिंबा आहे. म्हणजे जर या मुद्द्याला विरोध जरी असला तरी अनेक अभ्यासकांचा पाठिंबा सुद्धा आहे. किंवा आपण असं म्हणू की संभाजीराजेंचं हे मत आहे ते अनेक बड्या इतिहास संशोधकांच्या मताच्या आधारावरच बेतलंय. याशिवाय शिवकालीन संदर्भासाठी जे दस्तऐवज प्रमाण मानले जातात यापैकी काही महत्त्वाचे दस्तावेज मी तर तुम्हाला त्यांची नावं सांगतो. जसं की जेधे शकावली, शिवभारत, राधामाधव विलास चंपू, पर्णाल पर्वत ग्रहणाख्यान किंवा सभासदाची बखर, हे जे दस्ता आहेत हे प्रमाण मानले जातात. यातल्या अनेक नोंदी या प्रमाण मानल्या जातात. अशा कोणत्याही दस्तांमध्ये या वाघ्या कुत्र्याचा संदर्भ आढळत नाही आहे. मग असं असताना वाघ्याची कथा छत्रपती शिवरायांच्या नावे कशी जोडली गेली असा एक प्रश्न निर्माण होतो. तर संभाजी ब्रिगेड आणि इतर काही शिवप्रेमी संघटनांच्या मते वाघ्या कुत्रा ही दंतकथा आहे. काहींच्या मते 1905 साली चिंग गोगटे यांच्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात पहिल्यांदा या कुत्र्याचा उल्लेख आला. त्यानंतर राम गणेश गडकरींच्या राजसन्यास नाटकामध्ये सुद्धा या कुत्र्याचा उल्लेख आहे आणि या नाटकामध्ये या कुत्र्याला नाव मिळाले ते म्हणजे वाघ्या. कदाचित हाच धागा पकडून म्हणजे चिंग गोगटेंच्या महाराष्ट्र देशातील किल्ले हा या पुस्तकाचा संदर्भ पकडून गडकरींनी या कुत्र्याचा उल्लेख केला असावा आणि त्याला नाव दिलं असं शिवप्रेमींचं संभाजी ब्रिगेडचं म्हणणं आहे. गडकरींनी त्यांच्या राजसन्यास या नाटकात वाघ्याचं पात्र चितारलंय.
विशेष म्हणजे रायगडावरील वाघ्याचा पुतळा ज्या चबुतऱ्यावर आहे त्या चबुतऱ्यावर राजसन्यास या नाटकातल्याच काही ओळी कोरल्यात. गडकरी हे काही इतिहास संशोधक नव्हते, ते एक नाटककार होते, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या नाटकातला उल्लेख आता प्रमाण कसा मानायचा अशी शिवप्रेमींची भूमिका आहे, संभाजी ब्रिगेडची भूमिका आहे. पण या सगळ्या वादात आणखी एक सूर आहे आणि तो सूर आहे इतिहास अभ्यासक लेखक संजय सोनवणींचा. वाघ्याचा पुतळा हटवायला या सोनवणींचा विरोध आहे. इतकंच नव्हे तर 2012 साली ऑगस्ट 2012 या महिन्यात वाघ्याचा पुतळा उखडून फेकल्यानंतर वाघ्याचा पुतळा पुन्हा बसवण्यासाठी एक आंदोलन करण्यात आलं होतं. त्यावेळी सोनवणींनी पुतळा हटवायला विरोध त्याच सोनवणींनी म्हणजे या सोनवणींनी ते आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन सोडवायला आपल्याला माहिती आहे की हरी नरके आणि इतर काही विचारवंत जमले होते आणि त्यांनी ते आंदोलन सोडण्याची त्यांना विनंती केली होती. अखेर तो पुतळा समितीच्या माध्यमातून पुन्हा बसवण्यात आला आणि सोनवणींनी ते उपोषण सोडलं. पण यावेळी सुद्धा सोनवणींनी पुतळा हटवायला आता विरोध केला आहे. शिवाय NDTV मराठीच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी सोनवणींची प्रतिक्रिया या मुद्द्यावरून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्यांनी सुद्धा पुतळा हटवण्यास आपला विरोध असल्याचं सांगितलं आणि छत्रपती संभाजीराजेंसह त्यांच्या मागणीचं समर्थन करणाऱ्यांविरोधात कोर्टात जाण्याचाही इशारा दिला. त्यांचं असं म्हणणं आहे की जर पुन्हा एकदा तसाच प्रयत्न केला गेला तर आता यावेळेला मी कोर्टात जाणार आणि छत्रपती संभाजीराजेंना सुद्धा कोर्टात खेचेन असं सोनवणी NDTV मराठीशी बोलताना बोलले आहेत. ही प्रतिक्रिया तुम्ही कदाचित NDTV मराठीवर पाहिली असेल. तर सोनवणींचं हे म्हणणं आहे की वाघ्या कुत्र्याबाबत एक ऐतिहासिक नोंद आहे. म्हणजे एकीकडे एकजात सर्व इतिहास अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की वाघ्या कुत्र्याची कुठलीच नोंद कोणत्याही इतिहासकालीन दस्तऐवजात नाही आहे. पण सोनवणींचं म्हणणं आहे की वाघ्या कुत्र्याबाबत एक नोंद आहे. कुठली नोंद आहे? तर जर्मनीत 1930 साली 1834 ते 1852 या कालखंडात जितकी ऐतिहासिक जितके ग्रंथ किंवा पुस्तकं प्रकाशित झाली त्या सगळ्या पुस्तकांची यादी दिलेली आहे आणि त्यापैकी एका पुस्तकात या वाघ्या कुत्र्याबाबतचा मजकूर आहे असं सोनवणी म्हणतात. त्यांचं असंही म्हणणं आहे, म्हणजे ही फेसबुकवर पोस्ट त्यांनी केलेली आहे, त्यात तुम्ही ती पाहू शकता. सोनवणींनी हा उल्लेख केलेला आहे आणि खूप प्रयत्न करून सुद्धा या पुस्तकाचं नाव आपल्याला मिळालेलं नाही आहे असं सोनवणी याच पोस्टमध्ये, जी पोस्ट त्यांनी फेसबुकवर केली आहे त्यात ते म्हणतायत. पण त्या जर्मन पुस्तकातला जर्मन भाषेतला एक उतारा त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये दिला आहे आणि या जर्मन मजकुराचं त्यांनी मराठी आणि इंग्रजीत भाषांतरसुद्धा दिलं आहे जे त्या पोस्टमध्ये आहे.
सोनवणी यांच्या मते त्याचा मराठी अनुवाद असा आहे की शिवाजी महाराज म्हणजे जो जर्मन उतारा आहे, ज्या पुस्तकात जर्मन पुस्तकात उतारा आहे त्या उताराचा अनुवाद त्यांनी मराठीत दिला आहे, तो असा आहे की शिवाजी महाराज नैसर्गिक मृत्यूनं रायगड इथं 1680 साली मरण पावले. त्यांच्या दहनस्थळी स्मारक बांधण्यात आलं. त्याच्या बाजूलाच एक पाषाण स्तंभ असून त्यावर दगडात ताशीवपणे बनवलेला कुत्रा शिवस्मारकाकडे पाहत आहे आणि हाच वाघ्या शिवाजींचा लाडका कुत्रा ज्यानं जळत्या चितेत उडी घेतली, असं या पुस्तकात नमूद असल्याचं सोनवणी म्हणतायत. या पुस्तकाचं नाव त्यांना आठवत नाही आहे. शिवाय या पोस्टमध्ये सोनवणी पुढे असंही म्हणतायत की शिवाजी महाराजांचा अपमान करण्यासाठी हा पुतळा ब्राह्मणांनी 1936 साली बसवला असा संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे. पण मग 1834 आणि 1852 या दरम्यान प्रसिद्ध झालेल्या पुस्तकात त्याहीपेक्षा जर्मन ग्रंथात वाघ्याचा उल्लेख कसा आला असा सवाल सोनवणी करतायत. त्यावर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना आम्ही विचारलं की सोनवणींचा हा दावा आहे आणि तुम्ही असं म्हणताय की कोणताच उल्लेख नाही आहे, सोनवणी म्हणतायत की ह्या जर्मन पुस्तकाचा उल्लेख आहे, तर त्याच्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की सोनवणी जर या ग्रंथाचा संदर्भ देत असतील तर तो ग्रंथ सोनवणींनी समोर आणावा असं त्यांचं म्हणणं आहे. अर्थात अजून त्याचं नाव सोनवणींना आठवत नाही आहे आणि ग्रंथ समोर आणावा हे जे आवाहन आहे त्यावर सोनवणींचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आम्ही जाणून घेणार आहोत. तुर्तास तरी त्याबाबत आमचं काही त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही आहे. अर्थात हा झाला वाद आणि त्यावरचा प्रतिवाद, पण आणखी एक कहाणी या पुतळ्यासंदर्भात सांगितली जाते, ती म्हणजे रायगडच्या जीर्णोद्धारासाठी जेव्हा शिवाजी रायगड स्मारक समिती या समितीनं ही समिती स्थापन करण्यात आली होती, टिळकांनी त्यात पुढाकार घेतलेला होता, न ची केळकर किंवा इतरही काही मान्यवर त्यामध्ये होते. तर या समितीनं ज्या वेळेला निधी संकलनाला सुरुवात केली होती त्यावेळी ही समितीची मंडळी, म्हणजे हा स्वातंत्र्यपूर्व इतिहास आहे, त्यावेळची ही समितीची मंडळी सगळी इंदूरचे तेव्हाचे संस्थानिक होते तुकोजी होळकर त्यांच्याकडे गेले होते आणि त्यांनी आपल्या येण्याचं प्रयोजन होळकरांना सांगितलं की आम्ही छत्रपती शिवरायांची समाधी रायगडावरची ती बांधू इच्छितोय किंवा रायगडाचा जीर्णोद्धार करू इच्छितोय आणि त्यासाठी आपल्याला आर्थिक मदत हवी आहे. तर हा प्रस्ताव ऐकल्यानंतर तुकोजी होळकर थोडेसे विचारात पडले, कारण छत्रपती शिवरायांच्या समाधीसाठी आपण आर्थिक मदत केली तर त्यावेळचे शासक असलेल्या इंग्रजांची आपल्यावर खप्पामर्जी होईल असं वाटल्यानं होळकर आर्थिक मदत करण्याबाबत काहीसे साशंक होते. नेमका त्याच दरम्यान राजे तुकोजीराव होळकरांच्या राणीचा एक कुत्रा मेला होता आणि त्यामुळे त्या कुत्र्याच्या पुतळ्यासाठी आपण आर्थिक मदत केल्याचं सांगायचं आणि प्रत्यक्ष मदत ही छत्रपती शिवरायांच्या समाधीसाठी करायची असं ठरलं आणि त्यामुळे समाधीचं काम 1926मध्ये पूर्ण झाल्यानंतर जवळपास 10 वर्षांनी वाघ्या कुत्र्याचा पुतळा तिथं उभारला गेला.
पण ही सुद्धा एक दंतकथाच असल्याचं इतिहास संशोधकांचं मत आहे आणि आम्ही सुद्धा म्हणजे NDTV marathi सुद्धा या कथेच्या खरेपणाची पुष्टी करत नाही आहे. अनेक पुस्तकांमध्ये त्याचा उल्लेख आहे. माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती मिळाली त्यानुसार गोनी दांडेकरांच्या एका पुस्तकात सुद्धा या कथेचा उल्लेख आहे, पण ही कथा खरी आहे असं कोणाचंच म्हणणं नाही, तसे पुरावे सुद्धा नाही आहेत. ही झाली वादाची कहाणी आणि त्या अनुषंगानं आलेले काही मुद्दे. पण आता शेवटचा मुद्दा तो म्हणजे छत्रपती संभाजीराजेंनी वाघ्या कुत्र्याचा पुतळा काढून टाकण्याची मागणी आत्ताच का केली आहे? त्यामागे काही राजकीय टायमिंग आहे का? तर एक थिअरी अशी सुद्धा आहे की औरंगजेबाच्या थडग्याचा मुद्दा तापला आहे, त्यामुळे वाघ्याचा पुतळा त्याचा मुद्दा सुद्धा जर उचलला तर आपल्या मागणीसाठीची वातावरण निर्मिती आपोआपच होईल आणि एक राजकीय दबाव बनवता येईल असं कदाचित संभाजीराजेंना वाटत असेल. अर्थात याबाबत छत्रपती संभाजीराजे हेच अधिक सांगू शकतील. पण संभाजीराजेंनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रात आत्ताच ही मागणी करण्याचं कारण सुद्धा नमूद केलं आहे आणि ते कारण असं आहे की भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षांपेक्षा अधिक जुनी असलेली एखादी संरचना ही संरक्षित स्मारक म्हणून गणली जाऊ शकते. त्यामुळे वाघ्याचा हा पुतळा 1936 साली उभारण्यात आला आहे, म्हणजे अजून 11 वर्षानंतर 2036 साली त्याला 100 वर्ष पूर्ण होतील आणि मग हा पुतळा हटवणं कदाचित अवघड होईल याची कल्पना असल्यानंच ही समाधी हटवण्याची त्यांनी मागणी केली आहे असं ते या पत्रात म्हणताय. अर्थात इतिहास हा कधीच परिपूर्ण नसतो, कारण एखाद्या ऐतिहासिक घटना, व्यक्ती किंवा वस्तू किंवा प्रसंगाबाबत सातत्यानं नवनवे पुरावे समोर येत असतात आणि त्यानुसार इतिहास कायम बदलत राहतो. वाघ्या कुत्र्याचा पुतळाही त्याला अपवाद नाही आहे, त्याबाबतही काही वास्तविक बाबी कदाचित पुढे येतील, पण तोपर्यंत वर्तमानातल्या या संघर्षाला कटू वळण लागू नये ही आपण अपेक्षा करूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत व्हिडिओच्या खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.